बर्मिंगहम, अलाबामा येथे World Police and Fire Game 2025ची स्पर्धा पार पडली. या स्पर्धेमध्ये सुभाष पुजारी यांनी दोन सुवर्णपदक नावावर केले. सुभाष पुजारी हे नवी मुंबईचे पोलीस निरीक्षक आहेत. त्यांनी बॉडी बिल्डिंग या प्रकारामध्ये 172 सेंटीमीटर उंची गटामध्ये गोल्ड मेडल नावावर केले. त्याचबरोबर मेन फिजिक या प्रकारामध्ये देखील त्यांनी सुवर्णपदक जिंकले. दोन स्पर्धांमध्ये मेडल मिळवून भारताचा तिरंगा आंतरराष्ट्रीय स्तरावर अभिमानाने फडकवला. सुभाष पुजारी यांनी आतापर्यंत 10 मेडल नावावर केले आहेत. त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांकडून त्यांना विशेष सहकार्य लाभले. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या विजयाचे श्रेय हे पोलीस खात्यामधील वरिष्ठ अधिकारी, सहकारी मित्र, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामधील विविध मान्यवरांचे आभार मानले. Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.